अंमली पदार्थ विरोधी पथक 1, गुन्हा शाखा, पुणे शहर. मेफेड्रोन MD या अंमली पदार्थाची विक्री करणाऱ्या रेकॉर्डवरील गुन्हेगार जेरबंद. दिनांक 15/7/2025 रोजी अंमली पदार्थ विरोधी पथक 1, गुन्हा शाखा, पुणे शहरकडील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार हे हद्दीमध्ये पेट्रोलिंग करीत असताना बिबवेवाडी पुणे येथे निमंत्रण हॉटेल समोर सार्वजनिक रोडवर बिबवेवाडी पुणे येथे पांढऱ्या रंगाच्या फोर व्हीलर कारमध्ये NDPS रेकॉर्डवरील आरोपी नामे अनिकेत विठ्ठल कुडले व मोहम्मद जारू शेख हे त्याच्या एका साथीदारासह संशयितरित्या बसलेले असून त्याच्याकडे विचारपूस करता ते उडवाउडवीचे उत्तर देऊ लागल्याने सदर इसमास झडती घेतली असता आरोपी नामे मोहम्मद जारू शेख, वय वर्ष 27, राहणार सिद्धी विनायक वैभव पांडवनगर, वडाचीवाडी रोड, उंड्री, पुणे याच्या ताब्यात 5,76,080 रुपयांचे ऐवज त्यामध्ये 5,05,800 रुपये किमतीचे 25 ग्राम 29 मिलीग्राम मेफेड्रोन MD हा अंमली पदार्थ, 70,000 रुपये किमतीचे दोन मोबाईल फोन, 1000 रुपये किमतीचा इलेक्ट्रॉनिक वजन काटा, एक काळ्या रंगाचा गॉगल केस, दोन छोट्या प्लास्टिक पिशव्या, एक गुलाबी रंगाची प्लास्टिकची पिशवी असा एकूण ऐवज मिळून आला. तसेच आरोपी नामे सॅम्युअल बाळासाहेब प्रताप, वय वर्ष 28, राहणार flat number 4, Ambedkar building, Hingane Khurd, Sinhagad road, Pune याच्या ताब्यात 6,88,000 रुपये किमतीचा ऐवज त्यामध्ये 6,38,000 रुपये किमतीचे 31 ग्राम 9 मिलीग्राम मेफेड्रॉन MD हा अंमली पदार्थ, 50,000 रुपये किमतीचा एक मोबाईल फोन तसेच आरोपी नामे अनिकेत विठ्ठल कुडले, वय वर्ष 27, राहणार प्लॉट नंबर 16, ओम नम शिवाय अपार्टमेंट, मोदी गणपतीजवळ, नारायणपेठ, पुणे याच्या ताब्यात 3,20,000 रुपये किमतीचा ऐवज त्यामध्ये 3 लाख रुपयाच्या पांढऱ्या रंगाची वोल्क्सवॅगन फोर व्हीलर कार त्याच्या RTO number MH 12 FY 0878, 20,000 रुपये किमतीचा एक मोबाईल फोन असा एकूण 15,84,000 रुपये किमतीचा अंमली पदार्थ विक्रीकरिता जवळ बाळगताना मिळून आल्याचे त्याच्याविरुद्ध बिबवेवाडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 180/2025, NDPS act कलम 8 क, 22 क, 29 अन्वये दाखल गुन्हा करून सदर आरोपींना ताब्यात घेतले आहे. सदरची कारवाई ही माननीय अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग पंकज देशमुख, माननीय अपर पोलीस आयुक्त पुणे शहर निखिल पिंगळे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 2 पुणे शहर राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अंमली पदार्थ विरोधी पथक 1, गुन्हा शाखा, पुणे शहर प्रशांत अन्नछत्रे, सहपोलीस निरीक्षक अनिल सुरवसे, पोलीस उपनिरीक्षक दिगंबर कोकाटे, पोलीस अंमलदार संदीप शिर्के, विनायक साळवे, मारुती पारदी, दयानंद तेलंगे, सर्जेराव सरगर, नगनाथ राग, नितीन जाधव, सचिन माळवे, प्रवीण उत्तेकर, सुहास डोंगरे, विपुण गायकवाड, संदेश काकडे, दत्ताराम जाधव, स्वप्नील मिसाळ यांनी केलेली आहे. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.